मित्र हो नमस्कार. केला होता ज्यासाठी अट्टहास तो दिवस आज आलाच. म्हणजेच मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणाचा संपूर्ण तपास सी आय डीच्या ताब्यात गेल्यानंतर एक ना एक दिवस तरी यातला मेन गुन्हेगार, मेन सूत्रधार वाल्मिक कराड हा अटक होईल असं वाटत होतं. पण झालं काय किंवा कशा पद्धतीने वाल्मिक कराड शरण आला किंवा शरण येण्यापाठीमागची काय स्ट्रॅटेजी होती, काय घडलं, काय बिघडलं आणि कशा पद्धतीने ही चक्र फिरली, हेच पाहण्यासाठी आपला चॅनेल आणि आपला व्हिडिओ हा शेवटपर्यंत तुम्हाला पाहावा लागणार आहे. तर नमस्कार, मी विजय आणि आपलं स्वागत करतो आपल्या बोल की भावा या मराठमोळ्या वित्तंभूत माहिती तुमच्यापर्यंत अपडेटमध्ये पोहोचवणाऱ्या एका नवीन कोऱ्या व्हिडिओमध्ये यूट्यूबवरती आपल्या बोल की भावा चॅनेलवरती. मित्रांनो, आज ज्या पद्धतीनं आपण पाहिलंच सकाळी की एक व्हिडिओ आपण याच्या अगोदर तो पोस्ट केलेला आहे, तो व्हिडिओ पहा जर पाहिला नसेल तर. त्याच्यामध्ये वाल्मिक कराडने स्वतःचा एक तीस सेकंदाचा एक व्हिडिओ बनवला जो अर्धा मिनिटाचा आहे. त्याच्यामध्ये त्याने सांगितलं की माझं याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे काही नाही आणि मला बळच याच्यामध्ये अडकवलं जातंय, राजकीय आकसापोटी मला याच्यामध्ये अडकवलं जातंय. हे ज्यावेळेस म्हणजे वाल्मिक कराडांनी तो व्हिडिओ सगळीकडं हे केला आणि सांगितलं की मी पुण्यामधील पाषाण रोड येथील सी आय डीच्या ऑफिसला मी स्वतःहून शरण जातोय, माझं याच्यामध्ये कुठेही काय नाही, माझ्याकडे अटकपूर्वचा अधिकार असताना सुद्धा मी या ठिकाणी सी आय डीच्या स्वाधीन होतोय किंवा त्यांना शरण जातोय. आता विषय समजून घ्या मित्रांनो, हे सहज सरळ सोपं कधीच नव्हतं, हे मी सुरुवातीपासून तुम्हाला सांगत आलेलो आहे. याच्यामध्ये पॉलिटिक्सचा वास हा होताच होता. तो काय होता, कोणामुळे होता, कसं त्यांना राजाश्रय मिळाला गेला आणि या सगळ्या गोष्टींमध्ये एक गुन्हेगार असून सुद्धा त्यांना पुण्यामध्ये इतक्या दिवस वास्तव कसं मिळालं, कोणी ठेवून घेतलं, कोण होते हे सगळे मधले मोठमोठे नेते, हे सगळं आपल्याला या व्हिडिओमधून पाहायचंय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर झालं असं मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांचं खंडणी प्रकरणात नाव आलं. खंडणी प्रकरणात नाव आल्यानंतर सर्वत्र वाल्मिक कराडांविषयी चर्चा होत होती. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांच्याबद्दल एक वादळ तयार झालं की हा माणूस सापडला पाहिजे, हा माणूस या माणसानं याच्यामध्ये खुनामध्ये या इन्व्हॉल्व आहे. हे सगळं असताना तत्सम त्याच दिवशी हेच वाल्मिक कराड उज्जैनला महाकालेश्वराचं दर्शन घ्यायला गेले होते. त्याच दिवशी इकडं खून झाला होता. परंतु त्या खून करणारे जे सगळी मंडळी होती ती वाल्मिक कराडांच्या जवळची होती असंही म्हटलं जाते. परंतु वाल्मिक कराडांचा याच्यामध्ये प्रत्यक्ष तसा सहभाग नव्हता, परंतु अप्रत्यक्षपणे सहभाग होता अशी त्यांच्यावरती एक रीग ओढण्यात आली आणि आपण पाहिलंच पुढे जाऊन नक्की काय झालं. पण आज आजच का या ठिकाणी पुण्याच्या पाषाण रोडच्या सी आय डी ऑफिसला स्वतःच्या स्कॉर्पिओ गाडीमध्ये बसून आले पोलीस काय करत होते? कुठे होते पोलीस? पोलिसांची भूमिका नक्की काय आहे? लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून कुठला मीडियावाला त्यांना हे विचारतोय का? हे एक प्रकरण जरी सीआयडीच्या हातात असलं तरी पुण्यामध्ये हा व्यक्ती सतरा तारखेला शेवटचं त्यांचं लोकेशन ट्रॅक झालं होतं तर ते पुण्यातच होतं. सतरा ते एकतीस तारीख, आज एकतीस डिसेंबरला, आजच एकतीस डिसेंबरला यांना सरेंडर व्हावं सरेंडर व्हावं लागलं किंवा शरण यावं लागलं किंवा शरण आणलं गेलं. हे आजच का झालं? त्याच्या पाठीमागं कारण आहेत मित्रांनो, तेच या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर याच्या पाठीमागं कारण काय आहे? तर काल मी एक व्हिडिओ बनवला होता, तो व्हिडिओ नसेल बघितला तर जाऊन बघा, ज्याच्यामध्ये मी टायटल थंबनेल टाकलेलं आहे की वाल्मिक कराड यांना अटक करू नका अशी आर्जव, अशी विनंती डी एम अर्थात धनंजय मुंडेंनी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना देवेंद्र फडणवीसांना करण्यासाठी काल सह्याद्रीवरती त्यांची भेट घेण्यात आली. त्या ठिकाणी ते गेले असता त्या ठिकाणी ते भेटले मुख्यमंत्र्यांशी, जवळजवळ तासभर चर्चा केली. याच्यातून काय निष्पन्न होतं हे समजून घेणं गरजेचं आहे. ज्या वेळेस त्यांनी ही चर्चा केली जाते, कालच्या दिवशी त्यांच्यामध्ये भेट होते, मीटिंग्स होतात, बऱ्याच काही गोष्टी एक्सप्लेन केल्या जातात आणि आज सकाळ सकाळी हा वाल्मिक कराड पोलिसांना शरण का येतो? बरं, पोलिसांना शरण जर नसता आला नसते आले वाल्मिक कराड तर त्यांच्या बाबतीत काय घडलं असतं हेही समजून घेणं गरजेचं आहे. कारण शेवटी एखादी व्यक्ती, एखादा आरोपी फरार आहे आणि त्याने समजा उद्या काय पोलिसांवरती किंवा कोणावरती काय जर फायरिंग वगैरे अशा गोष्टी केल्या तर एन्काउंटर करणं हा एक पोलिसांना त्या ठिकाणी त्यांनी तो शोधून काढलेला त्यांचा एक भूमिकेतला हिरो आहे जो एन्काउंटर करू शकतो. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होऊ नयेत म्हणून महाराष्ट्राचे आधारस्तंभ, महाराष्ट्र महाराष्ट्राचे आधारवड म्हणून समजूया, देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी त्यांना सांगितलं असावं की त्यांना काहीही करून तुम्ही शरण यायला लावा, सरेंडर व्हायला लावा, त्याच्यानंतर पुढचं प्रकरण जे काय असेल ते आपण चर्चा करून मिटवू किंवा त्याच्यामध्ये काही गोष्टी असतील त्या बघू, पण अगोदर शरण तर यायला लावा. कारण ज्या अर्थी ते शरण आले त्या अर्थी पोलिसांना ते पकडता आले नाहीत आतापर्यंत. पोलिसांना पकडता आले नाही तर ते होते कुठे? तर ते पुण्यातच होते, पुण्यातच त्यांचं वास्तव होतं. तरीही वाल्मिक कराड यांना पकडण्यामध्ये अपयश आलं हेही समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या प्रकरणाचा जर चौकशी करायची असेल तर आता संपूर्ण चौकशी झालीच पाहिजे. आणि जर ते सरेंडर झाले, ते शरण आलेत म्हणजे ते त्याच्यामध्ये निर्दोष आहेत अशी जर भूमिका जर कोणी घेतली तर मला वाटतं हे या प्रकरणाला एका वेगळ्या वळणावरती घेऊन जाणार असू शकतं. तुमची काय मत आहेत नक्की, हे कशा पद्धतीने सरेंडरचं जे एक नाट्य रचलं गेलं किंवा हे खरंच आहे? तुमची मतं काय असतील ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की मांडा आणि आपले हे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनेल बोल की भावा हे सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.